आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
एन डी दादांनी गोरगरिबांच्यासाठी ॲम्ब्युलन्सची सोय केली.
एक मिनिट थांबा.
अजून अशा भरपूर सोयी लोकांच्यासाठी त्यांनी, महिलांच्यासाठी सगळे असे कार्यक्रम करून त्यांनी लोकांना खूप अशी मदत केलेली आहे.
लाल बावट्याचं केलंय ना, त्यामध्ये म्हणजे आमच्या महिलांच्यासाठी आता शुगर म्हणा, जे आजार आहेत त्यांच्यासाठी त्यांनी काहीतरी म्हणजे असं दवाखाने वगैरे गोळ्या वगैरे देणार, उपलब्ध करून देणार म्हणाले. त्यांनी भांडी वगैरे दिलेत, सगळं किट वगैरे दिले, पण त्या औषध गोळ्यांची त्यांनी अजून सोय केली नाही. तेवढी एन डी दादांनी करावी. बाकीची कामं त्यांनी एक वेळेला आम्ही सांगितल्यावर दुसऱ्या वेळेला त्यांनी हजर असं म्हणजे पूर्ण कामं केलेली आहेत.
आणि काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आणि काही नाही, ते दवाखान्याच्या बाबतीत आमचं जसं व्यायामची जशी त्यांनी शरीराची काळजी घ्याय घ्याय म्हणजे व्यायाम करायसाठी जसं ते तम हे ठेवलं काय जिम जिमची सोय केली, तशीच आमच्या औषध गोळ्याची पण त्यांनी सोय करावी.
जिम जिमची सोय केली.
म्हणजे जशा मूलभूत गरजा तुम्हाला इतर रस्ते सुविधा असतील किंवा इतर असेल, तसं आरोग्याचे पण त्यांनी तुम्हाला
हां, पाणी आरोग्याच्या बाबतीत पण
आरोग्य
ते
त्यांनी म्हणजे त्यावेळेस सांगितलेलं आहे की जे शुगरचे औषध गोळ्या तुम्ही ट्रीटमेंट घेतली तर तिथं म्हणजे असे दहा वीस दवाखान्यांची त्यांनी हॉस्पिटलची नावं दिलेली आहेत. पण ते आम्ही नंतर जराशी चौकशी केल्यावर ते बंद झालं आहे असं म्हणत, ती फक्त त्यांनी पूर्ण चालू ठेवावी. गोरगरिबांच्यासाठी ती उपयोगी होईल आणि सगळ्यांचा आशीर्वाद पण त्यांच्या पाठीशी राहील आणि ते बहुमताने निवडून पण येतील आणि विजयी पण होतील.
येथील येणार आणि विजयी पण होणार.
आणि आमच्या सर्वांचा आशीर्वाद आहे आणि कोल्हापूरच्या आई अंबाबाईचा पण त्यांच्या पाठीशी, आमच्या रूपानं सर्वांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहणारच आहे.
आमच्या सर्व महिलांचा त्यांना आशीर्वाद आहे.
नाही काय बोला.
एन डी दादांनी भरपूर महिलांच्यासाठी कधीही त्यांच्या दारात गेल्यावर कधी कुठल्या महिलेला नाराज केलेलं नाही. ते अगदी आम्ही आमच्या नवऱ्याकडे एवढा हक्कानं म्हणत नाही मला ही स्कीम आली द्या ती द्या, पण त्यांच्या दारात दिल्यावर त्यांनी आम्हाला पुरेपूर माहिती देऊन तिथपर्यंत आम्हाला ती पोचवली, घरपोच पोचवली.
काय काय कामं केलं?
लाल बावट्याचं, परत आभा कार्ड,
हां हां
श्रम कार्ड,
श्रम कार्डाचं, म्हणजे त्या महिलांना आमच्या घरी पाठवलं, म्हणजे आमच्या इथं येऊन फोटो वगैरे घेतले, म्हणजे त्यांनी ती कार्ड सुद्धा आम्हाला घरपोच आणून दिली.
घरपोच नाही.
ॲम्ब्युलन्सचा आमच्या कॉलनीत असे आभा झाले,
सिरियस वगैरे जास्त
हां
पण जेव्हा आम्ही फोन केला तर आम्हाला त्यांनी रात्री ॲम्ब्युलन्सची
ताबडतोब
सोय.
कुठलीही म्हणजे ना आणू नाही,
सोय करून दिली.
हां.
कुठलीही टायमिंग बघत नव्हते.
एक व्यक्ती देऊन आम्हाला ॲम्ब्युलन्स हजर केलेली आहे.
आणि इतर कुठले कामं केले तुमच्या मागणीनुसार?
मागणीनुसार आम्हाला डांब एक आमचा पडायला आला होता.
हां
लाईटीचा डाम एक
अगदी म्हणजे डांब म्हणजे आम्ही अक्षरशः हे होत होतो, ते डांबाचं सांगितलं सांगितलं त्यांनी पुरं घेऊन दिलं केलं.
हां ठीक आहे.
त्याच्यासाठी आमचे वेळेकर भाऊनी धावपळ.
आणि माझे दादा आता ते ह्या ह्याच्यात नाही आहेत, पण त्यांनी भरपूर सहकार्य केलेले आहेत.
हां.
म्हणजे त्यांना ते यांच्याकडे होते माडकांच्याकडे, त्यांच्या माध्यमातून एनडींना सांगून वगैरे त्यांच्यामुळे हा डांब आला म्हणायचा. म्हणजे
मग तुम्हाला काय वाटते की या- येत्या ज्या निवडणुकीत आहे त्यात कोण निवडून येईल असं वाटतं?
एनडी दादाच येणार शंभर टक्के, एकशे एक टक्का
त्यांच्यावर
येणार येणार एन डी दादाच येणार आमचे.
येणार.
देऊन आम्ही त्यांना बहुमताने विजयी करणार.
मधले घ्या, मधल्या मध्ये या.
हं. हां.
आरोग्याच्या सोयी अशा म्हणजे अजून अजून काही आम्ही अजून आता ऐकलं असं काही, पण आम्ही मागितले की ते पूर्ण करतात.
ॲम्ब्युलन्स सिरियस वगैरे कुठलाही फोन आला तर पूर्ण करणार.
करतातच.
कुठलेही जास्त सिरियस असू दे, कुठल्याही दवाखान्यात पोच करू दे, खरंच एम डी दादाचीच गाडी ॲम्ब्युलन्स यायची, लक्ष वगैरे असायचं.
त्यांचं लक्ष असतं म्हणजे काही सुखादुखाला त्यांनी म्हणजे घरी येऊन चौकशी करतात.
पोरं बाळं बघून सोडून आपल्याला ॲम्ब्युलन्स वगैरे सोय आम्हाला हे केलेलं.
म्हणजे शासकीय ज्या ॲम्ब्युलन्स आहेत त्याच्या व्यतिरिक्त त्यांची खाजगी ॲम्ब्युलन्स खा
खाजगी आहे.
खाजगी ॲम्ब्युलन्स
ॲम्ब्युलन्स,
त्यांची खाज
आहे,
खाजगी ॲम्ब्युलन्स
खाजगी ॲम्ब्युलन्स तुम्हाला पोहोचवलं जातं.
ॲम्ब्युलन्स आहे पोहोचवत.
दोन वाजू दे किंवा पहाटे तीन वाजू दे, कधी पण हजर राहायचे आमच्या इथं.
हां. म्हणजे तुम्ही अं, विकासाला मत, म्हणजे एकंदरीत त्यांनी सत्ता नसताना सुद्धा किंवा ते
हम्म.
सत्ता
सत्ता नसताना तिने
नसताना कोणती
हातात नसते वेळी सुद्धा त्यांनी ते केले,
कारण पदावर नसताना सुद्धा त्यांनी त्या कामं केल्यात. आणि
कामं
कामे केलेले
आणि
केलेले आहेत.
आहेत.
जर पदावर असल्यानंतर तुम्हाला काय वाटते ते उद्या ते
देणार म्हणून दिवस आम्हाला
पदावर आल्यानंतर आम्हाला विश्वास आहे, आमचे जी कामं असतील आम्ही घेऊन
आम्हाला ते आहे काम आहे
आमची असू देत,
गेल्यानंतर त्या
हां.
गावची असू देत.
कामासाठी त्यांनी उभं राहतील अशी
ते
हां.
आम्हाला अपेक्षा आहे.
आहे.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.